नमस्कार मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपण पाहतोय की आर्याची व तिच्या एका मैत्रिणीची भांडणं झालेली असतात. तेव्हा त्या दोघींची तक्रार रमाकडे जाते आणि रमा बोलते, तू तिला मारले आहेस ना, मग तू तिला सॉरी बोल. तेव्हा आर्या सॉरी बोलण्यास नकार देते आणि बोलते, मी सॉरी म्हणणार नाही कारण तिने मला अगोदर चढवले. आणि रमा तिला पुढे जाऊन बोलते, जर मी तुझी आई असते तर तू माझं ऐकलं असतंस ना. तेव्हा आर्या देखील हो बोलते आणि रमा तिचं ऐकून त्या मुलीची माफी मागते. त्यानंतर आता आपण पाहतो की रमा तिला आपल्या जवळ घेते आणि त्यानंतर तिचे केस देखील विंचरते व तिच्या दोन वेण्या घालते. त्यानंतर आपण पाहतो आरोही अतिशय आनंदित होऊन घरी धावत जाते व अक्षयला जाऊन सांगते, बाबा तू कधी आलास? आणि आपण पाहतो आर्याच्या दोन वेण्या घातलेल्या पाहून अक्षय आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे आवाकून पाहतो. त्याला रमाची आठवण येऊ लागते आणि त्याला कशा प्रकारे रमा ही तो वे पहिल्या वेळेस भेटला होता तेव्हा रमाच्या देखील दोन वेण्या होत्या, त्याची आठवण येऊ लागते. आणि तो आश्चर्यचकित होऊन आरूला विचारतो, आरू दोन वेण्या तुझ्या दोन वेण्या कोणी घातल्या? तर येणाऱ्या पुढील भागात आपण पाहतो की अक्षय व रमा यांची भेट आरू घालून देणार काही पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.